रव्याचे असल्यामुळे आहेत ना एकदम कुरकुरीत आहेत. हे बघा, आवाजही येतोय त्याचा. असे कर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चिकू आहे, चिकू हाय हाय कर सगळ्यांना हाय.
आहे.
आजच्या ब्लॉगला सुरुवात झाली. संध्याकाळचे वाजले साडेसात आणि चिकू काय आणलंय तू दाखव. किंडर जॉय. त्यात काय भेटतं बघा, गाड्या आणि खायला फक्त ते दोन गोळे असतात आणि क्रीम असते. एवढं महाग भेटतं ते, एवढूसच बॉल. अरे दाखव इकडे, आम्हाला दाखव, तिकडे बस.
हा,
नाही अजून.
ह्याचा पेपर.
अच्छा, ही ही एक गाडी आहे, ही वेगळी आहे ना.
ही वेगळी कार्ड आहे.
हां, आणि आताची भेटलेली ही ही आहे, त्याला स्टिकर वगैरे लावायची. पण ही, अरे हे कार टाईप आहे.
हे हे काय कार्ड?
दाखव मॅन्युअल कसं ते जॉईन करायचं आहेत ना, ते सगळं त्यामध्ये दिलेलं आहे. हे बघा,
हे कसं जॉईन करायचं मला माहित नाही.
हे बघ, हे असं मला जॉईन करून दाखव तू ते.
दाखवा. ही काय इथं आले बघ,
हे बघ, हे असं ठेवायचं आहे. हे बघ ना. अच्छा, हे दोन याच्यामध्ये अडकवायचे असं. ते दाखवतो.
दाखवा. आणि हे, हे कुठं लावायचं?
हे बघ, झाली गाडी.
आणि हे कोण लावणार?
<laughs> कोणता तो त्याच्यावरती आहे.
हे हे पण छान लावा ना. स्टिकर मी लावणार. हम्म?
ही तुझी छोटी आहे ना पहिली वाली गाडी,
हा.
आणि ही ऍड करायची आहे. अच्छा, हे असं आहे,
हम्म.
अशी आहे. हे बघ, आली ना.
हा.
आणि ही काय काय काढतील ना त्यांचं त्यांनाच माहिती. म्हणजे चिकूला बरोबर त्याच गाड्या घ्यायच्या असतात. हा,
हम्म.
झाली कार. कुठे लावतो स्टिकर?
हा स्टिकर
दाखव कोणता आहे.
चिपकतो पण.
सेम आहेत का दोन? दाखव.
असं बघून बघून करायचं.
स्टिकर कुठे लावायचे त्यामध्ये दिले का?
हम्म.
अच्छा, हां हां हां, दिलेत. स्टिकर दाखव, स्टिकर कसे लावलेत.
हे बघा, त्याला सगळे स्टिकर वगैरे असे दिले होते.
ओ एक सेकंड, हा स्टिकर कुठ कोण लावणार?
कुठे आहे हा? कुठे आहे?
अरे हा पुढे लावायचा.
कुठे पुढे?
हा काय इथे पुढे लावायचा स्टिकर.
हा इथे
हा पुढे लावायचा.
काय काय दिलंय. फायनल चिकूची कार रेडी झालेली आहे पळायला गोवा हायवेवरती. कुठे गोवा हायवे कुठे जातो माहिती आहे काय?
गोवा हायवे,
ऐ कुठे जातो?
गोवा हायवे.
आपल्या गावातून जातो गोवा हायवे. कळलं?
हो
चालतंय ना?
ही बघा, ही पण चालते.
तर किचनमध्ये आलेलं आहे आणि किचनमध्ये आज काहीतरी काहीतरी बनतोय. काय बनतोय आज?
आज अ, दोन बटाट्यांचं अ, वडे बनवणार आहे मी, त्यामध्ये रवा घालून क्रिस्पी रवा वडा.
हम्म. अच्छा, क्रिस्पी रवा वडा, काहीतरी वेगळी.
हम्म.
त्यासाठी काय काय घेतलंयस? हा बटाट्याचा किस, किसलेले आहेत ही बटाटे, हे बघा.
बटाटे घेतले दोन. हम्म.
आणि मिरची, कढीपत्ता आणि इथे रवा, जिरं आणि याचं फोड फोडणीला देणार ना.
मिरची आहे, कढीपत्ता आहे, रवा आणि अ, जिरं नाही घालणार, हिंग फोडणी द्यायला. हम्म.
ठीक आहे, बघूया. आज काहीतरी आहे ना नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे, खायला भेटणार आहे. हे बघा, हे तेल सोडलं मस्त, तर कडे वगैरे तापले आणि आता त्यामध्ये लसूण वगैरे टाकणार आहेस का?
नाही,
विदाऊट लसूण, म्हणजे डायरेक्ट ते जिरं वगैरे टाकणार, जिऱ्याची फोडणी.
जिरे घालणार फक्त. हम्म.
व्यवस्थित असं तापलेलं आहे तेल आणि जिरं बघा मस्तपैकी खुसखुशीत खुसखुशीत झालेलं आहे. आणि आता हा टाकलेला आहे कढीपत्ता. तेल असं उडतो जवळ राहिल्यावरती. आणि ही आता गेलेली आहे मिरची, हिंग पण टाकणार आहे.
हम्म. सुकला
काहीतरी आज वेगळं युनिक बघायला भेटणार आहे आणि खायला भेटणार आहे. मला काहीतरी युनिक खायला भेटणार आहे आज. हा हिंग टाकून घ्यायचा आहे थोडा आणि याच्यामध्ये ॲड करायचं आहे ते पाणी.
पाणी.
हे बघा, पाणी ॲड झालेलं आहे. किती टाकणार आहेस पाणी याच्यामध्ये?
दोन वाट्या.
दोन वाट्या.
हे बघा, दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर
तर काळी मिरी टाकायची जराशी.
अच्छा, काळी मिरी ही पॅकेट आहे, काळे काळी मिरीचं पावडर आहे त्यामध्ये. हे हे बघा थोडी टाकलेली आहे, जास्त टाकली तर तिखट पण होऊ शकतो ना.
हम्म, मिरची टाकली ना.
मिरची पण आहे आणि आपण काळी मिरी पण टाकले. तर कसं आपल्याला पाहिजे तेवढी टाकून घ्यायची, जेवढं तिखट आपल्याला सहन होईल तेवढंच आपण टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. आणि
उकळी येऊ दे त्याला, आता मीठ घालायचं.
अच्छा, आपण आता उकळी येईपर्यंत थांबूया. मीठ आता आधीच टाकणार आहेस की?
हम्म.
अच्छा, आता मीठ टाकणार आहे, त्यानंतर मग उकळी येईपर्यंत थांबू.
मीठ थोडं कमीच टाकायचं.
तर इथे पाण्याला उकळी येते आणि ह्याच्यामध्ये आता काय टाकणार आहेस तू पाण्यामध्ये?
बटाटा.
हा बटाट्याचा किस, हा बटाट्याचा किस याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर
हम्म. त्यानंतर ते रवा घालणार त्याच्यामध्ये.
तो रवा डायरेक्टली त्यामध्ये टाकायचा आणि ते नंतर मग मिक्स करून त्याचं असं वडे बनवायचे.
त्याच्यात घालणार. हम्म. व वडे बनवायचे.
अच्छा, हे बघा असा किस काढून घेते. जेवढे आपल्याला जर जास्त हवं असेल तर बटाटा वाढवू शकतो ना आपण.
हम्म.
बघा चांगला कड सुटलेला आहे वरती आणि मिरच्या पण चांगल्या शिजतील. सगळं मिक्स झालं आहे आता, जेवढं पण आपण त्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे ना फोडणीला, सगळं मिक्स झालं आहे. आणि आता त्यामध्ये हे असे वरतून बटाट्याचा किस सोडायचा आहे वरतून, हे बघा. आणि हे किती टाईम शिजवून घ्यायचं आहे तरी पण?
जास्त नाही, थोडंसं.
पाच मिनटं.
हम्म. त्याला एक उकळी काढायची आधी.
ह्याला एक उकळी काढणार आणि त्यानंतर मग रवा ॲड करणार त्यामध्ये.
हम्म. हम्म.
अच्छा, नंतर रव्याला पण उकळी काढणार की?
नाही, उकळी नाही, डायरेक्ट असं ढवळून घ्यायचं.
हां, अच्छा.
तो लगेच कसं सुकतो ना, त्याच्यामुळे.
हम्म, हम्म.
उकळी आली.
हे बघा, उकळी आलेली आहे चांगली आणि आता त्यामध्ये हा रवा ॲड करायचा आहे.
तर आता रवा.
हे बघा रवा ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. हे बघा आता त्याला उकळी चांगली झाली आहे आणि ते पाणी सगळं सुकून जाणार. हा,
हम्म.
आपण ते पीठ वगैरे मळतो ना याला भाकऱ्या वगैरे बनवण्यासाठी, मोदकासाठी ना, त्या टाईपमध्ये आहे.
हम्म.
हे बघा मस्त. आणि याची चव तर एकच नंबर लागेल. कुरकुरीत वडे, असे मेंदू वडे टाईप बनवणार आहेस की?
हम्म. तसंच बनवणार.
चला, काहीतरी आज युनिक खायला मिळणार आहे. हे बघा यातलं पूर्ण पाणी आहे ना सुकलेलं आहे आणि तो रवा आहे ना पूर्ण भिजला पाहिजे त्यामध्ये. हे बघा
गॅस बंद करायचा.
अच्छा, गॅस बंद केलास. आणि आता ह्याचे वडे बनवायला कसे सोपे जातील.
ते जरा ते दोन मिनटं ठेवायचं झाकण, नंतर ना मग पीठ जरासं हे मळायचं जरासं.
हम्म. अच्छा, मळायला लागतं हे.
थोडंसं.
नंतर हे मळून घ्यायचं आहे. पुढची कृती तर मी दाखवेल. फायनली मिश्रण आहे ना थंड झालेलं आहे एकदम, आणि आता ते मळून घ्यायचं आहे. पिठासारखं मळून घ्यायचं आहे ना दादा. हे बघा, मळून नंतर मग त्याचे वडे वगैरे काढायला हे काय टाकले, तेल.
तेल.
म्हणजे तेलाने म्हणजे त्याला तेल लावून मळून घ्यायचे. हे बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे.
घोटाळा बनतात.
त्यासाठी मळावं लागतं ना ते.
हम्म.
असे गोळे करून घ्यायचेत. हे बघा, पीठ मळून झालंय आणि दोन वडे पण बनवून झाले. हे बघा असे, हे असे स्माइली मके मकेन वगैरे ते बनवतात ना असेच.
हम्म.
हे बघा, आणि हे सकाळच्या नाश्त्याला वगैरे हे ठेवू शकतो का आपण म्हणजे फ्रीजमध्ये?
हो.
हां, फ्रीजरला एकदम कडक कडक होतील ते मकेन टाईप. हां,
ते नंतरला काढून ठेवायचे बाहेर, मग होतात मग.
अच्छा, नंतर पाहिजे तर आपण फ्राय करू शकतो.
हम्म.
हे बघा, ह्याच्यात सगळ्याचे हे असे वडे बनवून घ्यायचे. हे बघा, असे भोकाचे वडे बनवायचे. तुटत नाहीत ते, हा ना, व्यवस्थित मळलेलं आहे पीठ. पीठ व्यवस्थित हे मळून घेतलंच ना तर तुटत नाहीत. आता भरपूर जण आहेत ना अशा ह्या रेसिपी बघून आहेत ना बनवतात, हा ना.
हम्म.
हां, घरी नक्की, हां घरी ट्राय करा.
चांगले लागतात.
कमी खर्चामध्ये जशा रेसिपी बनतील ना त्या आम्ही नक्की तुमच्यापर्यंत शेअर करत जाऊ. तशी ही एक रेसिपी आहे. जास्त नाही काय लागलं, बटाटा, रवा का म्हणजे चव, बटाटा टाकला तर चव येते ना तशीच.
बटाटा नाही घातला तरी चालतो. तसं मी बटाट्याचे बनवले, रव्याचे पण होतात.
हां, फक्त रव्याचे पण होतात. हां, मग रव्याचे आणि त्यामध्ये काय हे मिरची वगैरे आहे बस ना.
हो.
आणि हे असे करून नंतर मग त्याचे फ्राय करायचे. बघा, पहिला वडा सोडलेला आहे. हे बघा, हे असे वडे सगळे रेडी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक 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 सोडायचे आहेत. किती, तीन तीन की चार चार, जेवढे राहतील तेवढे ना.
हम्म.
हां, म्हणजे वड्याची जेवढी पण साईज असेल ना त्या हिशोबाने सोडायचे. कढई मोठी असेल तर मग चार चार पण राहतात. आता ह्याच्यामध्ये चार राहतात.
हे बघा मस्तपैकी आहे ना एकदम डीप फ्राय करून घ्यायचे, व्यवस्थित शेकले पाहिजेत. हे बघा मस्त शेकलेले आहेत वडे आणि आता काढून घ्यायचे कढईमधून बाहेर, खायला रेडी. कुरकुरीत रव्याचे असल्यामुळे आहेत ना एकदम कुरकुरीत आहेत. हे बघा आवाजही येतोय त्याचा. असे कर. स्टार्टिंगला पहिल्या ह्याच्यात पाच टाकलेले आणि हे बाकीचे आहेत ते सोडून घ्यायचे त्यामध्ये. हे बघा नक्की ट्राय करा घरी, खूप छान लागतोय हा वडा. आणि त्याच्याबरोबर चटणी कोणती पाहिजे, कोणती तुम्हाला जी आवडेल ती.
चटणी हिरवी कुठली पण चालेल. आमच्याकडे ऑलरेडी चटणी आहे.
केचप बरोबर पण मस्त लागणार हे, आहे की नाही? केचप खा किंवा शेजवान चटणीबरोबर पण मस्त लागेल. <laughs>
हम्म.
चला इथे वडे रेडी झालेले आहेत खायला. हे बघा, आणि आम्ही चटण्या घरी होत्या, ही एक चटणी आणि एक शेजवान चटणी आहे. खा, टेस्ट कर. कुरकुरीत झालं एकदम. हे बघा आवाज येतोय ना. हम्म. चांगला आहे. बटाट्याचंही लागतंय, आपण पण एक खाऊया. पण एकदम कुरकुरीत आहे बघा, आवाज येतोय ना, एवढे कुरकुरीत भारी झालेत, जबरदस्त. आपण शेजवान चटणीबरोबर ट्राय करूया.
शेजवान चटणी मला मस्त लागते.
हम्म?
शेजवान चटणी मला चांगलं लागतं. बघूया.
जबरदस्त. या दुसऱ्या चटणीवर पण चांगला लागतो. आपण असेच बनवायचे मेंदू वड्यासारखेच, मस्त लागतात असे. शेकतात ते पूर्ण, म्हणजे आतमध्ये आपण जेव्हा होल करतो ना तेव्हा व्यवस्थित शेकतात. हे बघा मस्त.
हे बघ किती मस्त झाली, क्रिस्पी एकदम.
हम्म क्रिस्पी आहे.
हम्म.
चिकूला नाही आवडले. हम्म
C H A R A N
काय झालं आहे?
Charan.
चरण. आणि पूर्ण नाव?
मराठीत
नाही, नाही, पूर्ण इंग्लिशमध्ये पूर्ण नाव
वाचू
काढ.
काढलंय.
मग ते तुझं झालं फक्त, पूर्ण नाव तुझं.
पप्पाचं नाव
R A M E S H.
आणि surname?
G H E
V
V E
A
A D
हां ई.
E.
काय आलं नावाचं तर काय आहे?
Charan Ramesh Ghevade.
Good boy.